आनंद होतोय की आज 25 वर्षाचं आपण सेलिब्रेशन करतोय आणि त्यानिमित्तानं ही सुंदर तिन्ही गाणी मला नानाने ऐकवली होती. नाना करते हुए लिख ही डाला इसने. हा, पण नान्या खूप छान लिहितो, याच्यात काही शंका नाही, कारण त्याची खूपशी हिंदी गाणी मी त्याच्या तोंडातनं ऐकलेली आहेत. एका गाण्याला रेकॉर्ड पण केलं होतं, पण त्यावेळेला सागरिकाची आणि माझी ओळख नव्हती, त्यामुळे मला तिला देता नाही आलं. पण ते खूप छान झालं असतं गाणं, लोकांनी खूप पसंत केलं होतं. घर में है बस छह ही लोग, चार दीवारें, छत और मैं. बघ.